मुंबईमध्ये देखील अनेक ठिकाणी ज्या जागा आहेत,
मुंबईमध्ये देखील अनेक ठिकाणी ज्या जागा आहेत, मुंबईमध्ये देखील अनेक ठिकाणी ज्या जागा आहेत, मुंबईमध्ये देखील अनेक ठिकाणी ज्या जागा आहेत,
काही ठिकाणी जे आपले प्रकल्प प्रलंबित आहेत ते मार्गी लावणे या बाबतीत देखील संबंधित यंत्रणांना सूचना दिलेल्या आहेत. NTC मिलच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये देखील एक धोरणात्मक निर्णय घेऊन त्या जागांवर देखील मोठ्या प्रमाणावर गिरणी कामगारांना घरं कशी देता येतील या दृष्टीने देखील सरकार पूर्णपणे प्रयत्न करतंय.
नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, आज व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितलाच असाल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी 21 ऑगस्ट 2023 रोजी माध्यमांना दिलेली मुलाखतीमध्ये ते असं म्हणतायत की मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जागा शिल्लक आहेत, अनेक प्रकल्प जे प्रलंबित आहेत ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी म्हणा किंवा त्याच्या योग्य प्रकारे काम चालावे याचे आम्ही आदेश दिलेले आहेत. आणि तिसरी गोष्ट ते अशी म्हणतायत की NTCच्या ज्या मिल आहेत त्याच्या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेऊन त्या जागी गिरणी कामगारांना जास्तीत जास्त घरं कशी देता येतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. माननीय मुख्यमंत्री साहेब, मला आपल्याला एवढाच एक प्रश्न विचारायचा आहे की जो 15 मार्च 2024 रोजी GR निघाला, नक्कीच तो आपल्या सहमतीने निघाला असेल, कारण आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि तो आपल्या जर सहमतीने निघाला नसेल तर ते दुर्दैव आहे. परंतु त्या GR मध्ये कुठे ह्या तिन्ही गोष्टींपैकी एकाही गोष्टीचा उल्लेख न करता ठाणे, कल्याण इकडच्या गिरणी कामगारांसाठी जमीन बघितल्या जातात किंवा त्या जमिनीवर गिरणी कामगारांसाठी घराची उपलब्धता केली जाईल असं सरळ सरळ तुम्ही म्हणताय किंवा मुंबईमध्ये जागा शिल्लक नाही म्हणताय. तर मग आता एक प्रश्न असा आहे की 7 महिन्यापूर्वी तुम्ही स्वतः बोलला होतात की मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जागा शिल्लक आहेत, तर 7 महिन्यात असं काय घडलं की त्या जागा शिल्लक नाही राहिल्या? त्यामुळे गिरणी कामगार आणि वारसदार यांना फक्त फसवाफसवीची उत्तरं देणं सरकारने तरी बंद करावं, कारण आतापर्यंत सरकार गिरणी कामगारांवर अन्याय करत होतं. आता अक्षरशः गिरणी कामगार आणि वारसदारांची या सरकारने चेष्टा चालू केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच या गोष्टीचा विचार करा, कारण आमच्या अंगात सुद्धा तेच रक्त आहे ज्या गिरणी कामगाराने मुंबई घडवले.
आणि सर्वसामान्य माणसे एकत्र येतात तेव्हा काय होतं ह्याचं उदाहरण तुम्ही गेल्या काही दिवसात बघितलेलं आहे. नक्कीच आम्ही गिरणी कामगार, सर्वसामान्य गिरणी कामगार आहोत. आम्हाला कुठच्याही अतिरेकपणा करणं म्हणा किंवा एखाद्या गोष्टीचं टोकाची भूमिका घेणं हे तुम्ही जर स्वतःहून भाग पाडत असाल तर नक्कीच तेही आता आम्हाला करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे गिरणी कामगाराला किंवा मुद्दामून मराठी गिरणी कामगाराला मुंबईच्या बाहेर काढण्याचं जे एक षडयंत्र चालू आहे ते नक्कीच थांबलं पाहिजे, कारण आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत गिरणी कामगाराला. आपण सर्वसामान्य घरातून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली एक व्यक्ती आहात, त्यामुळे आपण नक्कीच जाणता की सर्वसामान्यांच्या झळा काय असतात. आणि त्यामुळे आपण लवकरात लवकर ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून गिरणी कामगाराला मुंबईमध्ये कसं घर देता येईल, मराठी माणसाला मुंबईमधून बाहेर काढण्याचं जे एक षडयंत्र चालू आहे त्याचा कुठेतरी गिरणी कामगार बळी पडतोय आणि ते आपल्या माध्यमातून का होईना ते थांबलं पाहिजे, एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. अन्यथा येणारा काळ हा सरकारसाठी जड जाईल एवढं मात्र नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.